मिथुन राशी 3, 4, 5 ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला या 3 दिवसांत मनाला भिडणाऱ्या घटना घडतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. या 3 दिवसांमध्ये काहीतरी विशेष घडणार आहे. ऑगस्ट महिन्याची सुरुवात मिथुन राशीसाठी काहीशा भावनिक ओलाव्यानं आणि आत्मिक थरारानं होणार आहे. अनेक लोकांसाठी हे फक्त महिन्याचे पहिले 3 दिवस असतील, पण तुमच्यासाठी ते असतील भूतकाळाच्या आठवणी उकरणारे, वर्तमानात मन हलवणारे आणि भविष्याच्या दारावर दस्तक देणारे. या 3 दिवसांत एखादं गूढ शक्ती तुमचं अंतर्मन हलवेल, जणू काही ब्रह्मांड तुम्हाला एका नव्या वळणावर नेण्याचा प्रयत्न करत आहे. एखादी जुनी आठवण पुन्हा मनात उफाळून येईल, एखादं नातं पुन्हा एकदा आपली खोली दाखवेल, तर काही मिथुन राशींना स्वप्नांच्या आणि संकेतांच्या माध्यमातून भविष्याचा एक हलकासा संकेतही मिळू शकतो. मिथुन राशीचे लोक हे बुद्धिमान, बोलके आणि सतत विचारांच्या प्रवाहात असलेले असतात, पण यावेळी शब्द थांबतील आणि मनाचा हळवा खरा आवाज ऐकू येईल. या 3 दिवसांत घडणाऱ्या घटना अशा असतील की त्या तुमच्या मेंदूपेक्षा जास्त मनाशी बोलतील आणि कदाचित आयुष्याचं नवं पान उघडतील. 3 ऑगस्ट, जुना अध्याय, जुनं नातं, पण नवी भावना. या दिवशी सकाळपासूनच तुमच्या मनामध्ये एक विचित्र शांतता असेल, जणू काही हृदय काहीतरी सांगू पाहतंय, पण शब्द सापडत नाहीत. काही मिथुन राशींना एखादा जुना मित्र, भूतकाळातील प्रेमसंबंध किंवा विभक्त झालेलं नातं पुन्हा संपर्कात येण्याची शक्यता. काही लोकांना एक जुनी चूक आठवेल, जी अजूनही मनात चालते. तुम्ही स्वतःला माफ करण्याची सुरुवात याच दिवशी करू शकता. दिवसभरात अचानक एखादं जुनं छायाचित्र, एक गाणं, एक सुगंध किंवा एक जागा तुम्हाला भावनांच्या गर्भात नेईल. रात्रीचं स्वप्न अत्यंत अर्थपूर्ण असेल. त्यात देव, दिवंगत आत्मा किंवा भूतकाळाची एखादी गोष्ट तुमच्याशी संवाद साधू शकेल. 4 ऑगस्ट, नात्यांचं खरं रूप, अंतर्मनातली उलथापालथ. या दिवशी तुमचं अंतर्मन आणि वास्तव यांच्यातील संघर्ष तीव्र होईल. काही लोकांना जाणवेल की काही नात्यांमध्ये फक्त शब्द उरले आहेत, भावना नाहीत. एखादी व्यक्ती जी तुमच्या खूप जवळ आहे, तिचं खरं रूप समोर येईल. हे चांगलं असू शकतं किंवा धक्का देणारं सुद्धा. काही मिथुन राशीतील व्यक्तींना जाणवेल की मी स्वतःला किती झाकून ठेवलाय. तुम्हाला तुमच्या आतल्या आवाजाशी खऱ्या अर्थानं भेट होईल. दिवसाच्या उत्तरार्धात एक अत्यंत भावनिक क्षण येईल, ज्यात डोळ्यातून अश्रू येतील, पण मन स्वच्छ होईल. 5 ऑगस्ट, अपूर्ण स्वप्नाचं पुनरागमन आणि एक आत्मिक जागृती. या दिवशी तुम्हाला जाणवेल की काहीतरी मोठं तुमच्या आयुष्यात परत यायला निघालं आहे, जसं की एक विसरलेलं स्वप्न, एक सोडलेलं ध्येय किंवा एक जुनी आवड. काही मिथुन राशींसाठी हा दिवस धैर्याचा इम्तिहान असेल. ब्रह्मांड तुम्हाला एक संधी देतंय, पण ती स्वीकारायचं धाडस तुमच्यात आहे का?
एखादी छोटीशी घटना, जसं की एखाद्याचं बोलणं, एखाद्या मुलाचं निरागस हसणं किंवा देवळात वाजलेली घंटा तुमचं अंतर्मन हलवून टाकेल. तुमचं मन म्हणेल, आता वेळ आली आहे स्वतःसाठी जगण्याची. या दिवशी तुम्हाला जीवनाची नवी दिशा सुचेल. काहींसाठी ती आध्यात्मिक असेल, काहींसाठी करिअर, नातं किंवा स्वतःचं अस्तित्व ओळखण्याची वाट असेल. विशेष अर्थ: ही तीनही दिवस म्हणजे ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधत आहे, भूतकाळातून, वर्तमानातून आणि भविष्याच्या दरवाजातून. तुम्ही फक्त थोडं शांत व्हायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे, कारण उत्तरं तुमच्या आत आहेत. विशेष काळजी: या 3 दिवसांत मन आणि निर्णय यांचं नाजूक संतुलन आवश्यक आहे. या काळात जरी भावनांचा पूर वाहत असेल तरी तुम्ही एक तटस्थ निरीक्षक राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारा 1. भावनांवर आधारित तातडीचे निर्णय घेण्यापासून सावध राहा. तुमचं मन खूप काही बोलत असेल, पण ते क्षणिक वेदना किंवा गोड आठवणींमुळं भ्रमितही होऊ शकतं. एखादं नातं तोडणं, अचानक कोणाला ब्लॉक करणं किंवा पुन्हा कोणाच्या तरी प्रेमात पडणं हे निर्णय स्थायी असतील, पण भावना तात्पुरत्या. त्यामुळे एक पाऊल मागे घ्या. स्वतःला 24 तास विचारासाठी वेळ द्या आणि मगच पुढचा निर्णय घ्या. 2. जुन्या जखमा कुरडता येऊ शकतात, पण त्यात अडकून पडू नका. जुने संवाद, जुने फोटो, जुन्या जागा किंवा गाणं हे सगळं तुमच्या आत एक अस्वस्थता निर्माण करू शकतं. काही लोकांना वाटेल तो किंवा ती अजूनही मनात आहे, पण हे फक्त आठवणींचं खोल खोल साचलेलं पाणी आहे, खरं प्रेम नव्हे. तुम्ही या भावना नकारू नका, पण त्यात अडकूही नका. 3. बाह्य लोकांच्या बोलण्याचा तुमच्या मनावर अनावश्यक परिणाम होऊ देऊ नका. काही जण तुमच्या भावनांची चेष्टा करू शकतात, काही त्यांच्या मतांनी तुमचं मन डळमळीत करू शकतात. या काळात कोणाच्याही टीकेला किंवा प्रशंसेला फार महत्त्व देऊ नका. तुमचं सत्य फक्त तुम्हाला ठाऊक आहे. 4. एकांताची गरज ओळखा आणि स्वतःला थोडं वेळ द्या. सतत गर्दीत राहिलं, फोनवर वेळ घालवला किंवा दुसऱ्यांसाठीच विचार करत राहिलो तर अंतर्मनाचा आवाज ऐकू येत नाही. दिवसातून किमान 15 ते 20 मिनिटं एकांतात स्वतःबरोबर वेळ घालवा, जिथे ना मोबाईल असेल ना दुसरे लोक. हेच क्षण तुमचा आंतरिक पुनर्जन्म घडवू शकतात. 5. प्रत्येक भावनांना दिशा द्या. विस्फोट होणार नाही याची खबरदारी घ्या. भावना अडवणं चुकीचं, पण त्यांना अंधारात घुसू देणं हे त्याहून धोकादायक आहे. जर राग आला असेल तर लिहा. जर दुःख वाटत असेल तर मनमोकळं बोला. जर काही गोंधळताय तर चालत राहा. भावनांना वाहण्याची जागा द्या, पण त्यांना तुम्हाला वाहून नेऊ देऊ नका. या 3 दिवसांत तुम्ही एका भावनिक दरवाजापाशी उभले आहात. हा दरवाजा उघडताना सावधेने पावले टाका, कारण याच भावनांमध्ये तुमचं भविष्य दडलं आहे. जरा मन शांत ठेवा आणि आत्मा ऐकू द्या.
विशेष उपाय: सकाळी 11 वाजता ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र 11 वेळा उच्चारा. एखाद्या वृद्ध व्यक्तीला फळ किंवा पाणी दान करा. ही कृती तुमचं मन स्वच्छ करेल. या 3 दिवसांत एकदा तरी स्वतःशी शांतपणे 15 मिनिटे संवाद करा. मनातील खरं सत्य उमगेल. या 3 दिवसांत एक अदृश्य परिवर्तन सुरू होणार आहे. 3, 4 आणि 5 ऑगस्ट 2025 हे केवळ 3 दिवस नसून ते तुमच्या आत्म्याचा एका नव्या पर्वाची सुरुवात आहेत. या काळात तुम्हाला तुमच्या हृदयाच्या गूढ खोलांमधून एक आवाज ऐकू येईल, जो कदाचित तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतका स्पष्ट असेल. या दिवसांत घडणाऱ्या घटना छोट्या वाटतील, पण त्यांचा प्रभाव खोलवर जाईल. काही वेळा अश्रू ढाळे जातील, काही वेळा गूढ हसू उमेळेल, तर काही वेळा पूर्ण शांततेतही अंतर्मनात वादळे उठतील. पण हे सगळं भविष्यातील एका मोठ्या सकारात्मक बदलाची नांदी असेल. तुमचा मन, तुमचं अंतःकरण आणि तुमचं आत्मिक अस्तित्व या काळात पुनश्च जुळण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला जे दुखावलं गेलंय, जे हरवलंय, त्यावरून तुम्ही परत उभं राहण्यासाठी हे दिवस ब्रह्मांडाकडून खास निवडले गेले आहेत. या दिवसांचा खरा अर्थ, जे गेलं त्यांना परत मागवायचं नाही, पण जे उरलं आहे त्यातून काहीतरी नवीन घडवायचं आहे. हे दिवस तुम्हाला हे शिकवतील की भावना कमकुवत नाही, तर अंतर्गत शक्तीचा एक खरा स्रोत आहे. आणि कदाचित याच काळात तुम्हाला स्वतःचं खरं रूप, एक बुद्धिमान, भावनाशील आणि अंतर्मुख मिथुन व्यक्तिमत्व स्पष्टपणे दिसेल. एक शेवटचं ब्रह्मवाक्य: कधीकधी आयुष्याला नव्या वळणासाठी मोठ्या निर्णयांची गरज नसते, फक्त मनाला ऐकण्याची हिंमत लागते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.